ऐतिहासिक तिरंगा रॅली. काही वेळात मुस्लिमांची लाट आपल्या संवैधानिक मागणीसाठी मुंबईत दाखल होईल. सामाजिक शक्ती निर्माण करण्यासाठी तिरंगा रॅली त्याचे पायाभरणी ठरेल. मुस्लिमांच्या संयमी स्वभावामुळे मुस्लिम समाज कमकुवत आहे अशा भ्रमात राहून वाटेल ते बोलायचे, मस्जिद तोडफोड, वृद्धाला मारहाण, युवकांची माॅबलिंचिंग, महिलांना बदनाम करायची कट कारस्थाने आता बंद झाली पाहिजे या मागणीसाठी ऐतिहासिक तिरंगा रॅली.
एमआयएमचे इम्तियाज जलील यांच्यासोबत लाखो मुस्लिम बांधव एकत्र. तिरंगा रॅली व चलो मुंबईचा नारा प्रचंड सोशल मीडियावर व्हायरल होताना आपल्याला दिसत आहे. आणि जे काही तुम्ही मुस्लिम बांधवचे जे गाड्या तुम्ही पाहतायत ते लाखो संख्येने मुंबई बंद केलेली आहे. मुस्लिम बांधवावर जे अन्याय होतोय त्या अन्यायाविरुद्ध मोठी रॅली काढण्यात आली आहे. तर लाखो लोकांनी या रॅलीमध्ये प्रतिसाद दिला आहे.